जयभवानीसांस्कृतिक व क्रीडामंडळ धुळेच्या वतीने दादा कोर यांच्या मार्गदर्शनात श्री गणरायाची भव्य मिरवणूक, गणरायाची स्थापना. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जयहिंद कॉलनी देवपूर धुळे येथील जयभवानीसांस्कृतिक व क्रीडा मंडळ धुळेचे प्रमुख मार्गदर्शक दादा कोर यांच्या मार्गदर्शनात गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जयहिंद कॉलनी परिसरात असलेल्या या मंडळाच्या वतीने भव्य स्वरूपात श्री गणरायाचा उत्सव पार पडत असतो. त्यानिमित्ताने दरवर्षी सालाबादाप्रमाणे गणेश गणेश उत्सव हा उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात येत असतो. गणरायाचे भव्य स्वरूपात स्वागत ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत संपूर्ण जयहिंद कॉलनी परिसरात भव्य मिरवणूक काढून गणरायाची स्थापना करण्यात येत असते. आज देखील दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण जयहिंद कॉलनी परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत दादा कोर यांच्या मार्गदर्शनात मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते. यावेळेस महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर सदर या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशी साली करण्यात आली असून या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी सलग दहा दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन दादा कोर यांच्या मार्गदर्शनात करण्यात येत असते. ज्यात प्रामुख्याने महिलांसाठी विविध स्पर्धा, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा, लहान वयोगटातील मुलांसाठी या ठिकाणी डान्स, नृत्य असे विविध कार्यक्रम सलग दहा दिवस पार पडत असतात. तर तदनंतर शेवटी गणरायाच्या विसर्जनाच्या दिवशी भव्य जल्लोषात या ठिकाणी गणरायाचे विसर्जन देखील करण्यात येत असते. तर यावेळेस महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात येत असते. तर या प्रसंगी या ठिकाणी गणरायाचे आज गणरायाची स्थापना भव्य जल्लोषात करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत डीजेच्या तालावर नाचत गाजत सदर मिरवणूक काढण्यात आली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, आला रे आला, गणपती आला, आला रे आला, गणपती आला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
जय भवानी मित्र मंडळ गेल्या पन्नास वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवत असतं आणि या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सर्व परिसरातील सर्व परिसरातील नागरिकांना, महिला, पुरुष, मुले सर्वांना आम्ही समाविष्ट करून दरवर्षी वेगवेगळे उपक्रम मंडळाच्या माध्यमातून आम्ही घेत असतो. याही वर्षी आम्ही गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत आणि दरवर्षी आम्हाला महिला भगिनी आणि जय हिंद लेडीज हॉस्टेल विशेष करून आमच्या भागातील यांची विशेष उपस्थिती असल्यामुळे आमच्या गणपतीला शोभा वाढते आणि दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवत असतो. कैलासवासी सहरा वाळके यांनी आमच्या मंडळाची स्थापना केली होती. गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही अविरतपणे हा उपक्रम राबवतो आहोत. याही पुढे मंडळ विविध प्रकारच्या विविध प्रकारच्या सामाजिक सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांसमोर उपक्रम सादर करीत राहील. धन्यवाद.